दिनांक 23 जानेवारी 2024 व 24 जानेवारी 2024 रोजी रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती जयश्री धुतोंडे मॅडम, अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली प्रादेशिक परिवहन कार्यालय अकोलामार्फत वाहन चालकांचे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यात जवळपास स्कूल बस चालक 70, ऑटोरिक्षा व हलके वाहन चालक 230, बस चालक 80, जड वाहन चालक 130 यांचे मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथील doctor AR. Rahman, doctor Prakash Chandekar, doctor Patil madam व डॉक्टर रमेश नंदनवार तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालय अकोला येथील मोटार वाहन निरीक्षक श्री संदीप तुरकणे, श्री गजानन दराडे, श्रीमती योगिता राणे तसेच सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक श्री दिनेश एकडे, श्री दिगंबर महाले, श्री लेनिन ढाले यांचा सहभाग होता.